साहेब, जितेंद्र आव्हाड यांनी हसन मुश्रीफ यांना एकेरी शब्दामध्ये उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या टीका देखील केल्या. काय सांगता?
आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब म्हणतोय, कारण माझी काही एकेरीत कोणाचाही उल्लेख करायची संस्कृती नाही. यांनी राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे मंत्री हसन मुश्रीफजी यांच्यावर त्यांनी एकेरीत टीका केलेली आहे. आव्हाडांची ती कायमची संस्कृती आहे की एकेरीत उल्लेख करून अनेकांचे अपमान ते कायम करत असतात. माझी एवढीच त्यांना विनंती आहे की हसन मुश्रीफ साहेब हे कोल्हापूरच्या लाल मातीतनं येतात, पैलवान आहेत, त्यांच्याशी फार डावपेच करू नका. कधी तुम्हाला चितपट करतील राजकारणामध्ये तुम्हाला कळणार देखील नाही. पुढे इंटरव्ह्यूमध्ये बोलत असताना अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी आज पुन्हा एकदा सांगितलं की त्या त्रेपन्न आमदारांनी जे पत्र पवार साहेबांना दिलं होतं त्याच्यावर मी सही केली होती, पण बाहेर आल्यावर मात्र मी जयंत पाटील साहेबांना बोललो की माझी सही ग्राह्य धरू नये. माझा त्यांना प्रश्न आहे की तुमचा हात धरून तुम्ही लहान बाळ होतात का की कोणी तुमची सही जबरदस्तीने त्या पत्रावर घेतली? त्यामुळे आपल्या सोयीचं, आपल्या स्वार्थाचं राजकारण आपण कायम करत आलात. पुढे जाऊन त्यांनी अगदी हातवारे करून, कारण त्यांचं डॉक्टरेट इतिहासामध्ये आहे, ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, की दोन विरोधी विचारधारा कधीही एकत्र येऊ शकत नाहीत. पाच हजार वर्षापासून इतिहास आहे की दोन विचारधारा कधी येऊ शकत नाहीत आणि शिवशाहू फुले आंबेडकर इथे हृदयामध्ये असायला लागतं. ह्यांचं सोयीचं राजकारण आहे. एका मांडीवर शिवशाहू फुले आंबेडकर आणि एका मांडीवर गोळवलकर गुरुजी. मग दोन हजार एकोणीस साली आपण आपल्या एका मांडीवर शिवशाहू फुले आंबेडकर बसवलं आणि ज्यांनी बाबरी मस्जिद पाडली, ज्यांनी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला विरोध केला, त्या पक्षाबरोबर आपण मंत्री झालात ना, सत्तेमध्ये सहभागी झालात ना, मग त्या दोन विरोधी विचारधारा नव्हत्या का? मग त्यावेळेला आपण जसं ह्यावेळेला सही केल्यावर बाहेर येऊन जयंत पाटील साहेबांना सांगितलं की माझी सही ग्राह्य धरू नये, तसं त्यावेळेलाही जयंत पाटील साहेबांना आपण विनंती करायची होती की माझ्या हृदयामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर आहेत, त्यामुळे मी ज्या पक्षाने बाबरी मस्जिद पाडली, त्यांनी त्याची जबाबदारी घेतली, ज्यांनी मराठवाडा नामांतराला विरोध केला, त्या पक्षाच्या मुख्यमंत्री होत असताना त्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री म्हणून शपथ घेणार नाही, अशा प्रकारची विनंती तर आपण त्यावेळेलाही जयंत पाटलांना केली असती तर बरं झालं असतं.